प्रभागातील लोकांसाठी व प्रभागाच्या विकासासाठी दिवस रात्र मेहनत करणारे ठाणे महानगरपालिकेचे कार्यसम्राट ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार यांचा जन्मदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रभागात सकाळपासूनच विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले, तर संध्याकाळी वाढदिवसानिमित्त केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी नारायण पवार यांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी ठाणे शहराचे आमदार संजय केळकर, भारतीय जनता पक्षाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, नगरसेवक कृष्णा पाटील, नगरसेवक सुनेश जोशी यांसह सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, विविध संस्थांचे प्रतिनिधी, परिसरातील स्थानिक नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
कृपया बुके वगैरे पाठीमागे घ्या फक्त, हा बुके वगैरे पाठीमागे घ्या. आणि कार्यकर्ते मंडळींना विनंती असेल की आपण केक व्यवस्थितपणे उचलून बाजूला घेतलं तर बरं होईल. हो, घेऊया घेऊया घेऊया. केक उचलून फक्त बाजूला घ्या. लाईव्ह शूटिंग चालू आहे ना, थोडीशी इथे जागा मोकळी ठेवा फक्त, का थोडीशी अशी जागा मोकळी ठेवा दादा, थोडं असं हा तुम्ही फोटोग्राफर, अशी जागा मोकळी ठेवा फक्त. या बाजूने शक्यतो रस्ता बंद ठेवा, मी तिकडनं अरेंज करतो. भावमय, स्पर्शमय, हर्षमय, हृदयस्पर्शी, भावस्पर्शी, प्रेमस्पर्शी, अंतस्पर्शी, खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. इकडनं समोरनं गर्दी फक्त कमी करायची आता. इकडची समोरची पब्लिक जी आहे थोडी मागे सरका, फक्त मागे सरका, बिलकुल मागे सरका. हा टेबल अजिबात उचलू नका, टेबल तसंच राहू द्या. कृपया पाठीमागे थांबा.
कृपया सर्व कार्यकर्ते माझ्या माझ्याकडे इकडे या, कार्यकर्ते मंडळी इकडे.
ठाण्याचे लाडके आमदार संजयजी केळकर, आमचे अध्यक्ष ठाणे भाजपा संजय वाघुळे, कृष्णा पाटील, सुनील जोशी, भास्कर पाटील, हे सर्व सहकारी आज इथे जमा झालेले आहेत. मी फक्त आमच्या इथल्या कार्यकर्त्यांना गेले दहा दिवस ते दहा ते पंधरा दिवस ते मेहनत करतात. आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, शुभेच्छा देण्यासाठी आलेले माझ्या बंधू भगिनी असतील, माता भगिनी असतील, त्यांना आज आशीर्वाद देण्यासाठी आले. खरोखर मला अभिमान आहे, गेल्या ब्याण्णव पासून गेल्या ब्याण्णव पासून मी या भागाचा प्रतिनिधित्व करतोय. नगरसेवक म्हणून तुम्ही मला निवडून दिले. या भागाचा विकास हाच माझा ध्यास. या पद्धतीने तुम्ही चांगल्या पद्धतीने, कारण काय आज हे जमा झाले सर्व माझे ऑक्सिजन आहे.